तर बघा, तुम्ही आज माझ्या पद्धतीने नूडल्स बनवा. गरम पाणी करायला ठेवलं होतं मी, पाणी गरम झालं आणि मग त्यानंतर नूडल्सचे तीन असे हे जे आहेत ना पॅकेट ते टाकले आहेत बघा, एक दोन आणि हा एक, तीन एका पॅकेटमध्ये असतात. इतके नूडल्स टाकले आणि ह्या गरम पाण्यात त्याला मोकळं करणार आहे मी. आणि त्यासाठी ना कांदा चिरून घेतलाय, लसूण आल्याची पेस्ट केली आहे, सोया सॉस आहे, रेड चिली सॉस आहे आणि किसन केचप आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर पण. आणि हे बघा, याला असं मोकळं करायचं आता ह्या नूडल्सला चांगले. आणि दादू
Nuddal.
Noodles खायचे दादूला. आणि आज दादून काय दिले, कोणते पेपर दिले माहितीये का? कोणते रे?
Student talent search.
आणि कसे, हा कसे गेले तुला पेपर?
सिंपल.
हाय ना, लय हुशार आहे, लय मार्क पाडणार आहे आता माझ्या दाद्या, हाय ना रे बाय.
हम्म. हम्म.
आता हे बघा, हे आपले नूडल्स असे चांगले मोकळे झाले. एक दोन मिनिटं त्याला अशीच राहू देते पाण्यात, थोडेसे अजून असे नाही का शिजल्यावानी पण व्हायला पाहिजे ना, मग ते करायला छान होते. तर हे बघा चांगले उकळे आले आहेत आणि झालेत आता ते. आता मी याला काढून घेते.
नूडल्स चांगले शिजून झालेत आपले, हे बघा. आणि मग मस्तपैकी त्याला चाळणीमध्ये काढून घेतलं आणि पाणी सगळं त्यातलं निथरून घेतलं आणि त्याच्यावरती गार पाणी मारते मी, की ज्याच्याने ते नूडल्स गार होईल आणि मोकळे होईल आणि आपल्याला करायला एकदम मस्त असे तयार होतील. आणि चांगलं गार पाण्यातूनच आपल्याला नूडल्स काढून घ्यायचे आहे. कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि नूडल्सला तेल थोडंसं जास्त टाकायचं आपल्याला आणि कांदा टाकला आहे आणि चांगलं परतून घेत आहे त्याला.
मग टाकलंय मी आलं लसणाची पेस्ट, परतून घेते आता. टोमॅटो सॉस, चिली सॉस आणि सोया सॉस आणि याला चांगले मिक्स करते. यात टाकते थोडीशी लाल मिरची पावडर की ज्याने तिखट होईल आपली नूडल्स म्हणून. आणि याला मिक्स करून घेते मी.
आणि हे बघा, कढईमध्ये नूडल्स टाकले मी सगळे. आणि आता आपल्याला सगळ्यात जास्त मेहनत म्हणजे ती परतायची घ्यायची आहे. आणि ह्या प्रकारे सगळे नूडल्स चांगले दोन चार मिनटं चांगले परतून घ्यायचे, म्हणजे ते चांगले व्यवस्थित होतील.
आणि एकदम थोडंसं मीठ टाकायचं, याला मीठ नाही लय टाकायचं. याला कोथिंबीर, कांद्याची पात सगळं टाकीतात, पण माझ्याकडे जेवढं आहे तेवढंच मी याला टाकलंय.
आणि हे बघा, ताटामध्ये मस्तपैकी मी नूडल्स सर्व करते आणि खूप असे मस्त नूडल्स झाले आहे. काहीही सामान न टाकता. video आवडला तर video like, share, subscribe करा. धन्यवाद.